आता तुमच्या सोसायटीची निवडणूक आहे, काय कसा माहोल आहे?
नाही, सोसायटीचा माहोल म्हणजे साहेब कसं होतं, ती एक सहकार संस्था आहे. जसे बा आता इग्नार सहकार कारखाना, मग शरददादा सोनवणे असतील, अतुल शेठ बेनके असतील, आशाताई बुचके असतील, सर्व नेत्यांनी त्या कारखान्याला विरोध केला आहे. तो कारखाना बिनविरोध जवळजवळ काढला. एखादा अर्धा अपवाद सोडता बऱ्यापैकी तो कारखाना बिनविरोध झाला. तसा आमचा उद्दिष्ट होता सर्व कार्यकर्त्यांचा. निमगिरी आदिवासी सोसायटी आम्ही बिनविरोध काढण्यासाठी आम्ही निमगिरीला खरं तर एक पाच तास आम्ही त्या बैठक घेतली. आमचे जे प पहिले चेअरमन होते त्यांना आम्ही फोनवर बोलावलं, ते म्हणले मी कल्याणले काही लोकांना बोलावलं, परंतु काही सभासद नसताना आणि थकीत असणारा अशा लोकांना काहीतरी लोकांना चुकीची माहिती सांगून त्यांनी आपला पॅनेल लावला. आम्हाला थोडंसं वाईट वाटलं का बा ही निमगिरी आदिवासी सोसायटी लागायला नव्हती पाहिजे.
किती जागांसाठी सांग, किती संचालक आहेत?
बारा, दोन महिला, सहा आदिवासी कर्जदार, दोन बिगर आदिवासी आणि एक आपला ओबीसी, एक जाती जमाती, अशा
दोन पॅनल झाले का?
दोन पॅनेल म्हणता येणार नाही. आम्हाला वाटत होतं एकच पॅनेल, आम्ही असं म्हणतोय. समोर तसे पॅनेल आहे, तो पॅनेल म्हणजे ती लोकं आमचीच आहे त्या पॅनेलमधली, पण त्याच्यामध्ये एक माणूस स्वतः सभासद नाही, स्वतःचा बाप थकीत, अशा एका माणसाने लोकांना हुरळून तो पॅनेल तयार केला आहे. तर त्याला पॅनेल म्हणता येणार नाही. ज्या पॅनेलमध्ये जी माणसं आहेत ते आमचीच आहेत, त्यांच्या आम्ही फोन कॉन्टॅक्टमध्ये होतो, त्यांना आम्ही बिनविरोध करण्याचा प्रयत्न करत होतो. पण एक राजकीय सुडापोटी किंवा मला बाबूराव म्हणा यासाठी नाव घेण्या इतके ती माणसं नाही आहेत, मी नाव नाही घेत, पण एका अशा एका शिष्ट माणसाने तो प पॅनेल उभा केला आहे कारण नसताना.
तुमच्या पॅनलचे उमेदवार कोण कोण आहेत?
आमच्या पॅनेलचे उमेदवार हे आता खे खटकाळचे उमेदवार आहेत आमचे, खरं तर ज्यांनी पॅनेल तयार केला आहे त्यांच्याच गावचे उमेदवार आहेत ते रामदास दाडे माजी सरपंच.
दुसरे
दुसरे उमेदवार महिला राखीव कमाजी साबळे, नमस्कार करा, हे कमाजी साबळे यांची पत्नी आहे. आणि मी स्वतः, आम्ही प्रत्येक गावाला नाही दिला, मी स्वतः त्यामध्ये उमेदवार आहे. हे माजी सरपंच विठ्ठल बोराडे देवळे,
हे पण उमेदवार का?
हा हे पण उमेदवार आहेत.
आता हे उठले आणि परत बसले, हे
उठले आणि बसले ते ते आजच उठबस करतात. ते जालिंदर साबळे ते फोन आला तर मीडियात आल्यावर ते नाही की आता जाली इथे मीडियाच्या समोर आहे, हरकत नाही. हे जालिंदर साबळे ते निमगिरीमधून आहेत.
किती मतदार आहेत?
एकूण मतदार आमचे नऊशे पंच्याण्णव.
काय काटाकुस्ती होईल?
नाही नाही काय नाही, वन साईड काटाकुस विषय नाही. आम्ही प्रत्येक गावाला त्यांना अजनवळ्याला उमेदवार नाही भेटला, देवळ्याला उमेदवार नाही भेटला, समोरच्या पॅनेलला, तळमाचीला उमेदवार नाही भेटला त्यांना. ते सगळे डायरेक्टर आहेत, यांचं एक सेपरेट तुम्ही बातमी घेऊन त्यांचं मनोगत घेऊ शकता.
काय भाऊ, तुम्हाला लोकांनी निवडून का दिलं पाहिजे? सभासदांनी सोसायटीवर तुम्हालाच का निवडलं पाहिजे?
कारण आम्ही मागील याचं मागे जी आमची अ, याची सोसायटीची जी बॉडी होती, आम्ही ज्यावेळेस अ, वार्षिक असायची मीटिंग त्यावेळेस आम्ही जायचो, तेव्हा अ, सभासद असायचे, त्यांची मोठ्या प्रमाणात ओरड व्हायची की आमचे शेअर वगैरे आम्हाला भेटले नाही, पावत्या भेटले नाही. जर शासनाने एकदा सोसायटीचं व्याज वगैरे आम्ही होतं भरलं, ते शासनाने माफ केलं होतं, तर ते व्याज आम्ही भरलं होतं, ते आमच्या अकाउंटला आले नाही. जे काही नाबार्डचे जे प्रकरणं असतात मशीनची वगैरे, ती अजूनपर्यंत शेतकऱ्यांची नाही झाली. तर आमच्यासारखी जर माणसे सर्व आमचे पॅनल वगैरे आला तर आम्ही ह्या योजना, आता आमच्या एक आज काही काहींना थोडेफार जमिनी आहेत, उदाहरणार्थ किती दोन एकर अडीच एकर, तर म्हणून त्याप्रमाणे त्यांना ते सोसायटीकडून बँकेकडून त्यांना ते कर्ज भेटत नाही अतिशय अल्प दरामध्ये, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आम्हाला वाटतं. आणि ऐका ना, आणि आमची अ, निमगिरी आदिवासी सोसायटी कार्यालय आमची संस्थे ती आमच्या गावच्या नावाने काय निमगिरी, ती अजूनहीपर्यंत आमच्या गावामध्ये नाही.
काय बोराडे साहेब, हा
नाव आमचं आहे पण ते कार्यालय कुठे मड पारगाव या ठिकाणी, त्या ऑफिस तिथं भाड्याने घेतले, भाडं पण आमच्यातूनच आपल्या सोसायटीला जातो, कामगार पण बाहेरचे. तर आमचा एक प्रामुख्याने प्रयत्न राहील का आम्ही ते ऑफिस आमच्या गावामध्ये आणू. ऑफिस आलं तर एक छोटीशी बँकेची शाखा पण आमचा आणण्याचा प्रयत्न आहे. त्यातून आम्हाला असे वाटेल की बा आमचे जे सभासद आहेत, उदाहरणार्थ कुठून आजनावळा ते उंडगरे आडगावचे शेतकरी आमच्या गावामध्ये येतील, कार्यालयामध्ये येतील, बसतील, पैसे वगैरे भरतील. म्हणजे त्यांना जो आता या ठिकाण जो त्यांना आजनावळ्यावरून जे मड पारगावला जातं ते त्यांना जायला नाही लागणार, ते आमच्या गावातच येऊन तिथंच व्यवहार वगैरे सर्व नवीन सभासद कोणाला व्हायचे वाढी वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे अतिशय कमी टायमिंगमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
काय बोराडे साहेब पुन्हा देवराम लांडेंना जॉईन झाले, आता कसं वाटतंय?
नाही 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 वाटायचं म्हणजे वाणी साहेब असं आहे का निमगिरी आदिवासी सोसायटीची जी निवडणूक लागली, निवडणूक अ, ही लागली म्हणजे आदिवासी सोसायटी ही अ, समन्वय साधून म्हणजे ही संस्था आहे, ते काय राजकीय पक्षाचं वगैरे तेच नाही. त्यामुळे आम्ही प्रामाणिकपणे आडगावच्या सर्व ग्रामस्थांनी पंचावन्न छप्पन फॉर्म होते, त्यामध्ये आम्ही एक अ, अध्यक्ष साहेबांनी सर्वांना फोन केले. त्यांनी पण मला दोन वर्षे फोन केला नव्हता, मला फोन केला तर मी फॉर्म भरलेला आहे भरलेली व त्या मिटिंगला आणि आपण त्याच्यातून अ, प्रत्येक गावाला न्याय देऊ आणि बिनविरोध ही निवडणूक करू. त्यामुळे आम्ही त्या निवडणुकीला आलो, काही अ, सभासद ज्यांनी भरले ते आले नाही. त्यामुळे आम्ही असं ठरवलं का बा अं, सोसायटी डब घायला जाऊ नको. आजही ती प्रगतीपथावर गेली, जे आता त्या पदावरती माग मागे काम केले त्यांनी आता जालिंदर साहेब यांनी सांगितले का सामान्य शेतकऱ्याला ज्या सात बाऱ्याप्रमाणे त्यांना सोसायटी मिळवली जात नाही, शेअर्स वगैरे देत नाही. आम्हाला फक्त केवाडी या गावामध्ये पाठीमागे आमची आढावा मिटिंग झाली, त्यामध्ये शेअरच्या पावत्या फक्त दिल्या. खात्यावर लाभार्थ्यांनी पण पाहिलं तर त्याच्या खात्यावरती पैसे पण जमा झाले नाही. म्हणजे सामान्य व्यक्तीला त्या सोसायटीवरती घेतलं जाते आणि त्यांची फसवणूक केली जाते. यासाठी आम्ही निर्णय घेतला की बस शिकलेली मुलं तिथे गेली पाहिजे, ज्यांना थोडं त्याचा अनुभव आहे. या हेतूने आम्ही सर्व एकत्र आलो. म्हणजे हा पक्षविरहित निर्णय. आताच लांडे साहेबांनी सांगितले की हे काय पक्षाचं राजकारण नाही आणि अनेक पक्ष एकत्र येतात तेव्हा आपण चांगल्या गोष्टीसाठी एकत्र यायला काही अडचण नाही.
आता सोसायटीला लांडे साहेबांसोबत झेडपीच्या निवडणुकीला पुन्हा वेगळं काय का?
नाही नाही झेडपीचा निर्णय आता लांडे साहेब शिवसेनेत आलेत ना, आम्ही शिवसेनेमध्ये आहेतच ना, त्यामुळं
मग आता देवराम लांडे हे शिवसेनेमध्ये तर नवीन आलेत, तुम्ही जुने झाले, मग उमेदवारी वहिनीला का अध्यक्षांना?
नाही नाही आता ते वरिष्ठ नेते ठरवतील ना. आता आमदार साहेब ते तर सक्षम आहेत, आमदार साहेब जे आदेश देतील ते आम्ही पाळू ना.
बाबा, काय सोसायटीची काय परिस्थिती राहील निवडणुकीची?
निमगिरी आदिवासी सोसायटी हे आटगावची सोसायटी. तर आटगावची सोसायटी असल्यामुळं तिथं ही सोसायटी कशा करता तुमचा पीक पीक कर्ज वाटला पाहिजे, पीक कर्ज तुम्ही सभासद करून घेतला पाहिजे. तर तिथं सभासद सभासद चार वर्षांना करायचा आणि पीक कर्ज दहा वर्षांना द्यायचा. का दहा वर्षांना द्यायचा याचा अर्थ काय? तोपर्यंत आम्ही नुसतंच असं मोकळं मोकळं फिरायचं, ना पीक कर्ज का नाही थेट कर्ज. असा त्याचा पीक कर्ज आणि थेट कर्जामध्ये फरक आहे. थेट कर्ज जर आपण मागितला तिथं दहा लाख आदिवासी शेतकऱ्याला दिलं पाहिजे. ते दहा लाख द्यायच्या ऐवजी इथं दोन रुपये मिळत मिळायत मुश्किल झाले. तुम्हाला सांगतो, ज्या शेतकऱ्याला जर तुम्ही दोन लाख कर्ज दिला त्याचा शेअर्स किती कापला पाहिजे? वीस हजार शेअर्स कापला पाहिजे. त्याची न पावती का न शेअरचीच रक्कम, तिथं सगळं असं मोकळं मोकळे. त्याच्यासाठी हा पॅनल आम्ही आता तयार केला आहे. त्याचं कुठे शेअर्स गेला, कुठं अनामत गेली, किती अनामत आहे, शेअर्स रक्कम किती आहे, त्याचा खुलासा झाला. दोन कोटीला जर तुम्ही जे एक लाखाला जर दहा हजार घेत असला तर दोन कोटीची किंमत झाली किती? दोन कोटी सोसायटीचा शेअर्स हा झाला किती? त्या आम्हाला तपासून बघायचं आहे. त्याच्यावर खुलासा पाहिजे, त्याच्यावर आमचा ठाम निर्णय होणार आहे. आणि इथून पुढं त्या ह्या सोसायटीची उचलबांगडी करून तो आम्ही निमगिरीमध्ये आणणार आहे. ती सोसायटी तिथं बँक होणार आहे, तिथं ऑफिस होणार आहे, एवढं सांगतो तुम्हाला. त्याच्या पुढं नाही काय बोलत. आम आम्ही जर आणि आम्ही विजयी तर होणारच आहे आणि ही सोसायटी निमगिरीला आणणार म्हणजे आणणार, नाहीतर आम्ही राजीनामा जाणार, निमगिरीमध्ये नाही आणणार. काय अध्यक्ष साहेब त्या पुढं काय
बरोबर.
नाही, अध्यक्षांशी नंतर मी बोलतो.
बोलणार आहे?
तर तुमचा गावचा पुढारी वेगळ्या बाजूला, तुम्ही अध्यक्षांसोबत, काय परिस्थिती?
नाही नाही वाणी साहेब, अशी परिस्थिती आहे जरी आमच्या गावचे पुढारी जर वेगवेगळ्या ठिकाणी असतील आणि आम्ही जर अध्यक्ष साहेबाबरोबर असलो तरी अध्यक्ष साहेब हे आमच्या जनतेचे नेते आहेत. म्हणजे आदिवासी समाजाचे नेते आहेत. त्यामुळं असं काही नाही का बुवा पुढाऱ्याबरोबर गेलो ना आणि बुवा साहेबांबरोबर आलो. साहेब सगळे जनतेचे नेते आहेत. आणि आमचा जे पुढारी तो थोडा मर्यादित आहे, तो हा काही जनतेचा नेता नाही. त्या दृष्टिकोनातून आम्ही जी निवडणूक लढवायची ठरवली ती निवडणूक लढत असताना साहेबांनी साहेबांचा वेगळा पॅनल होता आणि विठ्ठल सरपंच देवळाचे आणि मी आणि अनेक कमाजीदादा साबळे आम्ही वैयक्तिक आठ जणांनी वेगळा भरला होता. म्हणजे आम्ही याच्या पॅनलमध्ये नव्हतो साहेबांच्या आणि आमच्या नेत्याच्या पण पॅनलमध्ये नव्हतो. पण विचारधारा आहे महत्त्वाची. जेव्हा माणूस आपण समाजाकरता आज खरे हे करतो किंवा समाजाला न्याय देतात, मग आम्ही त्यांनी साहेबांनी आम्हाला फोन केला, आम्ही होऊन काय साहेबांना फोन नाही केला, पण साहेबांना साहेबांनी होऊन आम्हाला फोन केला का ही माझी माणसं किंवा माझी माणसं माझ्याजवळ आली पाहिजेत, हे लांब नाही गेली पाहिजे. पण साहेबांच्या साहेबांनी फोन केल्यामुळे आम्ही निमगिरीला एक दिवसा मिटिंग लावली, रात्रीचा मिटिंग नाही लावली, दिवसा मिटिंग लावली. त्या दिवसा मिटिंगमध्ये सर्व तिन्ही पॅनलच्या लोकांना आणि आठी गावची लोकं त्या ठिकाणी बोलावली आणि तिथं बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला, पण तिथं काही पॅनलची मंडळी काय तिथं आली नाही आणि जी आली ती सगळी विचारानं बसली आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या पॅनलची काही लोकं कमी केली आणि आमचं जे आठ लोकांचा फॉर्म होता त्याच्यामध्ये आमचे निश्चित म्हणजे माजी सरपंच विठ्ठल बराडे होते, कमालदा साबळे होते, त्याच्यामध्ये मी माजी सरपंच रामदास आडे होतो.
आठी गावची
अशी बरीचशी मंडळी अशी निश्चित त्याच्यामध्ये घेतली का ज्यांनी आतापर्यंत जे कारभार केला आहे तो प्रामाणिकपणे केलेला आहे आणि साहेबांनी अशी प्रामाणिक माणसं या पॅनलमध्ये घेतल्यामुळं निश्चित आमचा पॅनल शंभर टक्के विजय होईल अशी आम्हाला खात्री.
काय अध्यक्ष, तुमचे तर सगळे संचालक म्हणतात शंभर टक्के विजय आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हो आणि साहेब मला खुशी खुशी वाटते, कारण आम्हाला आम्ही ठरवलं कुठं ठिका ठिकाणी आमच्या पॅनलचंच नाव खुशी खुशी होणार आहे. कारण ही खुशी खुशी म्हणजे सगळ्यांची आहे, कारण इथं काय वैयक्तिक हा विषय नाही. आता ही बातमी तुम्ही खरं तर सेपरेट करणार मला माहिती आहे, पण मी आता आम्ही त्या ठिकाणी आम्ही पाच डायरेक्टर या ठिकाणी आहेत इच्छुक, म्हणजे जालिंदर भाऊ आहे, विठ्ठल बोराडे साहेब आहेत, मी आहे, कमाद आहे, झाडे सरपंच आहे. बरं, ही सगळी जबाबदार माणसं आहेत. आमचा थोडासा थोडासा आज नवऱ्याला पाच शिट्ट्या होती, थोडासा आमचा हे चालू होतं रसिकेत, माघारच कोणी घ्यायला मागे ना, मग आम्ही चिठ्ठी टाकली, त्या चिठ्ठीमध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या, तिघांनी माघार घेतली. देवळ्याची पाच होती, विठ्ठल शेटनी सांगितलं बा साहेब तुम्हीच निर्णय घ्या. विठ्ठल बोराडे म्हणलं बा ही पाच जी देवळ्याची आहेत तर ही पाच देवळ्याची तुमच्यावर विश्वास आहे देवळ्याच्या लोकांचा सहकारमध्ये, तर तुम्ही काय करा आमच्या पाचमध्ये दोन नावं घ्या, तीन जण लगेच माघार घेतील. मग विठ्ठल बोराडे यांनी सगळ्यांनी मला अधिकार दिल्यामुळे मग मी ती दोन नावं घेतली, एक विठ्ठल बोराडे एक छगन गुटे, आणि तिघांनी माघार घेतली. आणि त्या ठिकाणी नांगरे गुरुजी आता सगळ्यात ज्येष्ठ आमच्यात, नांगरे गुरुजी आणि विठ्ठल बोराडेंनी सांगितलं आम्हाला की अध्यक्ष साहेब तुम्ही समाजाचे ज्येष्ठ आहात, हे सहकार्य राजकारण पुढचं पुढं. आजवर जर महाराष्ट्रामध्ये एवढे सगळे एकत्र येतात, आज एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, त्या ठिकाणी फडणवीस साहेब असतील, हे वेगळ्या वेगळ्याची पक्षाची माणसं एकत्र येतात आणि ते जर इथे सरकार चालवतात तर आम्ही बुवा सहकारापुरतं लांडे साहेबांच्या नेतृत्वाखाली याला हरकत नाही. सर्व संचालकांनी माझं नेतृत्व मान्य केलं आणि सगळे अधिकार मला दिले की बुवा तुम्ही जी बॉडी निवडाल ती आम्हाला मान्य आहे. अशा प्रकारचं मी खरं तर सगळ्यांचं सगळ्यांना धन्यवाद देतो आठही गावांना की त्यांनी विश्वासाने माझ्यावरती विश्वास टाकला आणि सगळं संचालक निवडण्याचा अधिकार मला दिला. त्यासाठी मी माजी चेअरमनांना तीन वेळा फोन केले. माजी चेअरमन मला येतो येतो म्हटले, मी कल्याणला गेलो, दुसऱ्यांना पाठवतो, ते आलेच नाही. म्हणून मला एक जबाबदारीने मी वाणीसाहेब बोलतोय की तो जो पॅनेल आहे निमगिरी आणि खटकाळा काही त्यातले चार दोन लोक ते आमचीच आहेत आणि ज्यांनी पॅनेल केला आहे तो सभासदही नाही आणि त्याचा बापही थकीत आहे. अशा म्हणताना हा पॅनेल मुद्दाम केला आहे. सभासद त्यांना जनता त्यांना सभासद ही जागा दाखवतील. कारण आम्ही आता मगाची जाडे सरपंच सांगितलं, आम्ही काय अशी अंधारात मिटिंग नाही घेतली, आम्ही आज दिवसा मिटिंग घेतली निमगिरी शाळेच्या तिथं आणि पाच तास मिटिंग चालू होती. त्याच्यामुळं हा जो पॅनेल झाला आठ गावाचा हा पारदर्शकपणे आहे. सर्व पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना न्याय दिला आहे, दोन महिला आहेत. त्याच्यामुळं आमचा पॅनेल आज आम्ही आजच आम्ही निवडून आलो खुशी खुशी. म्हणजे आम्हाला असं म्हणजे टेन्शन नाही का ही जी आता बारा लोकांची बॉडी येणार आहे माझ्या नेतृत्वाखाली, आणि मी त्यांना परत सगळ्या बाराही जणांना धन्यवाद देतो का त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला की लांडे साहेब इथं सहकारमध्ये कुठे गद्दारी करणार नाही आणि निश्चितपणे हा पॅनेल निवडून आणतील आणि पाच वर्षे खरं तर शेतकऱ्यापर्यंत मदत करतील. आणि मी आजही मदत करतोय वाणी साहेब, जर एखादा माणूस थकला सोसायटी भरायला तर तीस मार्चला, तर मी माझ्या आईपतीप्रमाणे जसं शक्य होईल तशी मी मदत सतत करतोय आणि याही पुढे करील. प्रश्न राहिला त्यांचा शेअरचा, यांचा आता यांनी खंत केली टलशेट बोराटे यांनी की बा शेअर्स दिले जात नाही, तर त्यांचं शेअरची रक्कमसुद्धा प्रत्येक सभासदाला त्याच्या खात्यावरती जमा करण्याची जबाबदारी आम्ही बारा संचालकांनी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी एक जे सी बी घेतला होता स्वतः, जवळजवळ बारा ते तेरा लाख रुपये जे सी बीचा कर्ज कर्जरूपी या याजापोटी मी भरले. मी मंडळी म्हणतात बुवा तुमचा तेरा लाख रुपये नफा गेला कुठं, म्हणलं तो त्या प्रमुखांना विचारा, मी काही कोणाबद्दल वाईट बोलत नाही. आणि यांना हे नवीन बोर्डला सगळं मागचं पुढचं त्या ठिकाणी ती संस्था सुरळीत करायची. आमची शेवटच्या श्वासापर्यंत आमची अपेक्षा होती का निमगिरी आदिवासी सोसायटी जरी एकत्र झाली तर मला खरं तर त्या ठिकाणी व अध्यक्ष साहेबांनी नेता म्हणून त्यांनी बिनविरोध केले अशी माझी अपेक्षा होती. पण थोडंसं एका माणसामुळं, मी नाव नाही घेत, त्या माणसाचं नाव घेण्या इतका तो माणूस काय हे नाही, कारण त्यांना सवय स्वतःच्या गावची यात्रा बंद करणे, निमगिरीची पाईपलाईन बंद करणे, कुठेतरी आडवा स्वतःची ग्रामपंचायत बिनविरोध न करणे, स्वतःच्या ग्रामपंचायतीत सुद्धा निवडून न येणे, फक्त दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही फक्त गोळ्या झाडायच्या, असे काम करणारे काही मंडळी आहे. त्यांनी असं करू नये अशी माहिती त्यांना हात जोडून विनंती आहे. हा पॅनेल जो आहे हा यतळबाबा आदिवासी शेतकरी बचाव, शेतकरी बचाव या पॅनेलचं नाव आहे. आणि शेतकरी बसणार आहेत, शेतकरी डोळा अडकून मतदान करणार आहेत. हे काय कुठला गाव, कुठली भावकी, कुठली गावकी, कुठला पक्ष अजिबात नाही. या पॅनेलचं नाव आहे शेतकरी बचाव. जसं या ठिकाणी सत्यशील शेरकरला सपोर्ट केला सगळ्या पक्षांनी, तसं या पॅनेलला सगळे पक्ष हां
तुम्ही कुठे गेला सपोर्ट? तुम्ही कुठे सपोर्ट केला?
आम्ही सपोर्ट केला, पण त्यांनी आम्हाला बाद केला ना. मी थकीत होतो, मला काढून टाकला, जाऊ द्या, आपला अर्ध बाद झाला तरी तसं काही नाही, परंतु आम्ही विरोध नाही केला, त्यांच्या विरोधात कुठं आम्ही बोललो नाही. शेतकऱ्यांचा कारखाना आहे, मी स्वतः ऊस बागायतदार आहे, त्याच्यामुळं माझ्याबरोबर आता इथं विठ्ठल बोराडे साहेब असतील, जालिंदर साबळे साहेब असतील, झाडे साहेब असतील, कमाजी साबळे साहेब असतील, नांगरे गुरुजी माझ्यासोबत आहेत. त्या ठिकाणी भाजपाचे आशाताईचे कार्यकर्ते अजय बांगर माझ्याबरोबर आहेत, युवराज लांडे आहे, उत्तम लांडे आहे, त्याचप्रमाणे आपल्या
सर्व पक्षीय पॅनल आहे का?
सखाराम घोटकर आहे, त्याचप्रमाणे खैरे खटकाळ्याचे लोकनियुक्त सरपंच बाळूआप्पा केदारे आमच्याबरोबर आहे, माजी सरपंच हेमा केदारे आमच्याबरोबर आहे, विलास मोरे आमच्याबरोबर आहे, अजून कोण राहिलं रे, लहू बोराडे आमच्याबरोबर आहे. सगळ्यात अजून मार घेतली. त्यामुळे आपला
सर्व पक्षीय पॅनल.
हो सर्व पक्ष इथं सहकारमध्ये पक्ष नसावा वाणी साहेब. पहिलंच आम्ही बोललेलं आहे का बाबा तुम्ही माझ्यावर जरी विश्वास टाकलाय, आता विठ्ठल आणि मी तर एका एकाच पक्षाचे आहेत, पण जरी आमच्यावर विश्वास टाकला तरी इथं आपले पक्ष राजकारण आणायचं नाही. आपल्याला निमगिरी आदिवासी सहकारी सोसायटी ही प्रगती पथावर न्यायची आणि त्या संस्थेचं राजकारण करताना कुठेतरी एखादा माणूस बिगर सभासद येतोय, स्वतःच्या सोसायटी भरत नाही, तो आपल्या पॅनेल पाडतोय, या माणसाला दळणाच्या खड्यासारखा उचलून बाजूला ठेवायचे. त्यांचा उद्दिष्ट आम्ही ओळखलोय की बा आपला पॅनेल पाडणार आहे, पण बा जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्हाला लोकांद्वारा थोडं म्हणतील या या, पण असं काही नाही. त्याच्यामुळे लोकांच्या लक्षात आले, सहकाराला ज्याने विरोध केला, स्वतःच्या गावकीच्या गावातल्या यात्रेला कधी कोणी विरोध करेल का साहेब? माझ्या गाव तुमच्या गावची नारायणगावची यात्रा होऊ नो, तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही जर अर्ज दिला असता तर बाराच्या आत कार्यक्रम बंद करा वाणी पत्रकारांना, ते कार्यक्रम बंद झाले असते. मग तुमच्या जर नारायणगावचे तमाशे पहाटे तीन वाजेपर्यंत चालतात, मग आमचा खटकाळ तमाशा काल तीन वाजता मोडा, दहाला मोडायचं ना, दहाला मोडला खटकाळ तमाशा.
तर आमचं असं म्हणणं आहे, कार्यकर्ते सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे. आता आमच्याकडे काही बघण्याचं काही काही त्यांना कोणी लोक बाहेरून वर करत असतील तरी आमची विनंती अशी आहे की सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र यावा आणि निवडणूक लढावा आणि प्रचंड बहुमताने आमचा शेतकरी बचाव पॅनेल प्रचंड बहुमताने विजय होईल असा मी विश्वास व्यक्त करतो. म्हणजे बरोबर आहे का?
अध्यक्ष महोदय, आता मतदार हा राजा आहे, काय निर्णय घ्यायचा तो घेईल.
वा
तुम्हाला खात्री आहे विजय तुमचंच पॅनल होणार. शेवटचा प्र प्रश्न, अध्यक्ष कोण करणार?
हां, यांना विचारा,
अध्यक्ष कोणाला करणार?
अध्यक्ष या मला वाटतं आत्ता आमची सहकार सोसायटी या सो निमगिरी आदिवासी सोसायटीचे अध्यक्ष देवराम शेटच राहते.
काय फायनल?
हो
सगळ्यांना विचारा ना तुम्ही.
हो.
आम्ही निर्णय घेतला, ज्यांच्याकडे ताकद आहे एकतीस मार्चला सोसायटी भरण्याची, जे थकीत कर्जदार किंवा काही शेतकऱ्यांना त्यावेळेस पैसे नसतात त्यावेळेला अध्यक्ष साहेब तीस पस्तीस लाख रुपये खिशातून घालून सोसायटी नीट करतात व त्यांना कर्ज पुन्हा जिवंत करतात, म्हणजे थकीत नाही. त्या माणसालाच ही आम्ही जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे.
ते का नाही नाही ते का ते एक मिनिट एक मिनिट का ते करत नाही?
तुम्ही गप्प आहे,
तर आज आज आम्ही जर मागणी मागितली तर आता आम्हाला दोन लाख द्यायला पाहिजे, ते लगेच तिथं तडपडून येणार, या माणसाला का देत नाही हे जबाब सुद्धा त्यांच्याकडे मागणार. तेव्हा आम्हाला देवराम लांडे साहेबच या सोसायटीचा अध्यक्ष होते.
तुम्ही गप्प आहे.
नाही, गप्पा नाही वाटत साहेब, गप्पचा विषय नाही. आता जे आमच्या सहकार्याने बाबा जारद्र असेल, माझे सरपंच विठ्ठल बरोबर असतील किंवा माझा साबळे असतील, यांच्या ज्यांनी सूचना म्हटलं ती योग्य आहे. कारण अध्यक्ष साहेब या संस्थेमध्ये किंवा या सोसायटीमध्ये खरंच त्यांचं मोठं योगदान आहे. आणि आम्ही जे संचालक मंडळांचा निर्णय घेतला आहे, कारण आम्ही संचालक मंडळसुद्धा सूचना आहेत, पण काही आर्थिक बाबीमुळं आमच्याकडं आर्थिक बाब नसल्यामुळं आम्ही म्हणलं त्यांनाच आम्ही जे सहकार्य केलं, कारण ते आता किती पण पैसे भरू शकतात, एखाद्या वेळा आणखी सोसायटीसुद्धा नीट करू शकतात, अशी त्यांची ताकद आहे. त्यामुळे आम्ही गपचा विषय नाही, तुम्ही जर गप म्हणलं तर गपचा विषय नाही, पण आम्ही सर्व संचालक मंडळ किंवा आठ गावांनी ठरवलेला तो विषय किंवा आम्ही संचालकांनी नाही ठरवला की आम्ही जरी बारा संचालक असेल तर अख्ख्या गाव आठ गावाचा पण सुद्धा त्यांना पाठिंबा का आता आता यावेळेस साहेबांना त्या पदावरती अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी.
चला, तुम्हा सगळ्यांना निवडणुकीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळे निवडून येऊ आणि देवरामजी लांडे त्या संस्थेचे अध्यक्ष हो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.